नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण फरसबीची भाजी बनवूया. ही सुकी भाजी खूप छान लागते. कांदा टोमॅटो याच्यामध्ये घातले आणि मसाले घातले की या भाजीला खूप छान अशी चव येते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघा. गॅसवरती आपण कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा आपण याच्यामध्ये मोहरी घातली, चिमूटभर हिंग घालून घेतलाय आणि अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेलं घालून घेतलंय. आता परतवून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम मस्त अशी स्वादिष्ट ही भाजी तयार होते. चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये मध्यम साईजचे आपण दोन कांदे घेतले आणि ते बारीक चिरून घेतलेत. आता ते तेलावरती आपण छानपैकी परतवून घेऊया. खूप जास्त लालसर करायचा नाही कांदा, हलकासा याचा कलर बदलला, सोनेरी कलर आला की आपण लगेच याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला, त्याच्या फोडी करून घेतल्यात. कांदा टोमॅटो घातल्यानंतर ही फरसबीची भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा. आता एकत्र करून घेऊया. तर बघा, कांदा आणि टोमॅटो आपण एकत्र करून घेतले. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. आता एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आणि ह्या भाजीमध्ये शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायची सुद्धा गरज नाही, वाफेवरती शिजते आणि खूप छान अशी मस्त स्वादिष्ट तयार होते. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद पावडर घालून घेतली आणि एक चमचा गरम मसाला घालून घेऊया. हे पुन्हा आपण एकत्र करून घेऊया, म्हणजे मसाले करपणार नाहीत. तर टोमॅटो देखील आपला हलकासा मऊसूद झालेला आहे आणि कांदा देखील मऊसूद झालेला आहे. अजून आपण शिजवल्यानंतर एकदम व्यवस्थित असा हा शिजल्या जाईल. तर आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा धना पावडर घालून घेऊया आणि एक छोटा चमचा लाल तिखट घालून घेऊया. तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. धना पावडर आणि लाल तिखट घालून घेतल्यानंतर पुन्हा हे एकत्र करून घेऊया. खूप मसाले घालायची सुद्धा गरज पडत नाही, अगदी कमी मसाल्यामध्ये मस्त अशी चमचमीत ही भाजी तयार होते. मार्केटमध्ये खूप कोवळ्या लुसलुशीत अशा आपल्याला फरसबीच्या शेंगा भेटतात. तर व्यवस्थित अशा हाताने देखील मोडतात ह्या, किंवा मग तुम्ही चाकूना कट करू शकता, वेळीवरती कट करू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने मी बारीक असे याचे तुकडे करून घेतलेले आहेत एकसारखे आणि धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्यावरती धूळ माती असते तर धुवून घ्यायचे आहेत. तर आता आपण याच्यामध्ये संपूर्ण फरसबी मोडून घेतलेली घालून घेतली. गॅस इथे मी कमी ठेवला. मसाल्यामध्ये छानपैकी एकत्र करून घेऊया. गॅस कमीच ठेवलाय, कमी गॅसवरती एकत्र करून घेऊया आणि ही वाफेवरती छानपैकी शिजते. याच्यामध्ये पाणी घालायची काहीच गरज नाही. सुरुवातीला एक तीन चार मिनिटं आपण काय करूया, मसाल्यामध्ये आणि तेलावरती छानपैकी परतवून घेऊया. आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे. तर शेंगदाण्याचा कूट बिलकुल तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग नाही घातला तरी काही हरकत नाही. एवढ्या मसाल्यामध्येच ही भाजी खूप छान लागते. तर मसाल्यामध्ये आपण फरसबी छानपैकी एकत्र करून घेतली. मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि आपण याच्यामध्ये टोमॅटो कांदा घातलाय ना, खूप छान लागते ही भाजी. नक्की बनवा या पद्धतीने.
तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीची अगदी झटपट तयार होते. तर आता व्यवस्थित असं एकत्र करून झालंय आणि एक तीन चार मिनटं आपण तेलावरती मसाल्यावरती ही भाजी छानपैकी परतवून देखील घेतली. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घा जे वाटून करून घेतलेत ना जाडसर ते घालून घेऊया. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तर तीन चमचे आपण जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे याच्यामध्ये घालून घेऊया, छान लागतात. आता बघा आपण याच्यामध्ये तीन चमचे शेंगदाणे जाडसर वाटून घेतलेले शेंगदाण्याचा कूट घालून घेतला, एकत्र करून घेऊया. खूप घालायची काहीच गरज नाही. आता एकत्र करून घेतलं की कमी गॅस ठेवायचा आणि याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर बघा थोडासाच आपण शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये घातलाय पण भाजी खूप छान लागेल. आता एकत्र करून झालं की मी याच्यावरती झाकण ठेवून देते आणि कमी गॅसवरती सहा ते सात मिनिटांमध्ये ही भाजी छानपैकी शिजते. जास्त वेळ लागत नाही आणि पाणी अजिबात घालू नका याच्यामध्ये, ही वाफेवरती शिजते. आता मी गॅस कमी केला आणि याच्यावरती झाकण ठेवून भाजी छानपैकी शिजवून घेते. सहा सात मिनटं कमी गॅसवरती ही भाजी मी छानपैकी शिजवून घेतली. गॅस बंद केलाय, भाजी छानपैकी शिजली. आता झाकण आपण काढूया. बघा मस्त असा कलर आलेला आहे भाजीला. भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे आणि आपण चेक करूया भाजी शिजली आहे का ती. वाफेवरती शिजवून घेतली. खूप छान अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. गरमागरम चपातीसोबत ही भाजी खूप छान लागते. आता एकत्र करून घ्यायचे आणि भाजी शिजली का ते देखील आपण चेक करूया. तर बघा मस्त असा मसाला या भाजीमध्ये मिक्स झालेला आहे आणि खूप छान अशी आपली ही भाजी तयार झाली. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.